हो, फुलटॉस फटका खेळला, हे तर रक्षक तिथे नसणार आहे. चेंडू इथे आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर. चौकार चार धावा फरांस. नवनाथ शेठ भिलार आणि संजय शेठ कालभोर या देखील मान्यवरांचे स्पर्धेनिमित्त शुभागमन, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. इथे आपण पाहते अतिश आक्रमण आहे, चेंडू सीमारेषेच्या बाहेर. इथे मात्र षटकार सहा धावा. चला खेळाडू थांबा.
गबुळ गबुळ पाहिजे हिला गबुळ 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 पाहिजे हिला गबुळ गबुळ.
इथे मात्र दहा धावा धावफलकावरती आहे. कृष्णा कालेकरच्या लगातारच्या दोन चेंडूवरती दोन मोठे फटके खेळले. Aatish kumbharच्या बॅट मधून जर पाहिलं नक्कीच एक षटकार एक चौकार येतोय. दहा धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. इथे आपण पाहतोय नक्कीच एलिमिनेटरचा सामना आहे. दोन्ही संघांसाठी सामना मात्र महत्वाचा सामना मैदानामध्ये आहे. Aatish kumbhar नक्की दोन चेंडू सुरेख फटके खेळतोय. पुढचा चेंडू, हो पुन्हा एकदा बिगिट समोरच्या बाजूने चेंडू सीमारेषेच्या बाहेर. लगातारचा दुसरा षटकार.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, त्यालाच आणलं, त्यालाच आणलं, त्यालाच आणलं. ह्या पुण्याला आता मी मानलं, आता मी मानलं, आता मी मानलं.
Bombay Style.
आवड मला ज्याची मी त्यालाच आणलं, जग पुण्याला आता मी मानलं. शेजारची
सोळा धावा धावफलकावरती बनवल्या गेल्या. तीन चेंडूवरती मोठे फटके जे मात्र Aatish kumbharच्या बॅटमधून येत आहेत. तीन चेंडूवरती सोळा धावा जवळजवळ बनवल्या गेल्यात. कृष्णावरती मात्र आक्रमण चढवलं गेलंय, ते आक्रमण थांबवणं इथे मात्र नक्कीच गरजेचं असणार आहे. कृष्णा कालेकरवरती आक्रमण चढवले. Aatish kumbharच्या बॅटमधनं दोन षटकार एक चौकार आलाय. हो फुलटॉस इथे मात्र रिव्हर्सचा अटेम्प्ट, दिशा दिशा दाखवली चेंडूला, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चौकार चार धावा.
रोहित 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 उम्र है सोलह साल, तेरे नखरे है कमाल, उम्र है सोलह साल, छलक छलक चलना यूं कहीं लटक जाए ना कमर संभाल, ए पोरी जरा हेळू
Thank you D J. इथे आपण पाहतोय आतिश कुंभारचं आक्रमण आहे. चार चेंडूवरती वीस धावा बनवल्या गेल्यात. कृष्णा कालेवरती मोठं आक्रमण चढवलंय. दोन चौकार दोन षटकार नक्कीच आतिशच्या बॅटमधून येत आहेत. हो, पुन्हा एकदा बिग हिट चेंडू इथे आपण पाहतोय सीमारेषेच्या बाहेर. षटकार सहा धावा.
शांत बघू नको अंत, ए दिसतोय शांत बघू नको अंत, याला समजतो काय मला, याला समजतो काय? हे बघ माझी एंट्री झाली, आता पळून जायचं ना.
Thank you D J. इथे आपण पाहतोय पॉवर प्लेचं पहिलं षटक सुरू आहे आणि पहिल्या षटकामध्ये आतिशचं मात्र आक्रमण सुरू आहे. तीन षटकार दोन चौकार त्याच्या बॅटमध्ये येत आहेत. पुन्हा एकदा रिव्हर्सचा टेम, पुन्हा एकदा बीच में से मिली दरार और ये मिल गए रन चार, चौकार.
Akshay, Akshay.
आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हाय गाडीवर. आम्ही ड्रायव्हर ड्रायव्हर आमचा जीव हाय गाडीवर. नाद जीवाला. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसती नादच खुळा. आज भरून चालली माझी मंजुळा, दिसती नादच खुळा.
इथे मात्र पाहतोय पहिलं षटक संपलं गेलं. खूप महागडे षटक नक्कीच कृष्ण हाताळलं. जवळजवळ तब्बल तीस धावा ज्यामध्ये नक्कीच धावफलकावरती बनवल्या गेल्यात. आतिश कुंभारचं पहिल्या षटकामध्ये आपण आक्रमण पाहिलं. तीन षटकार तीन चौकार जे मात्र आतिशच्या बॅटमधून आले. धावसंख्या मात्र तीस धावेवरती जाऊन पोहोचते. इथे होईल पॉवर प्लेच्या दुसऱ्या षटकाला सुरुवात. पाहतोय गोलंदाजी मार्कवरती राहुल पडवळ गोलंदाजी मार्कवरती. आता मात्र स्ट्राईक एंडला आशिष कुंभार. आशिष आणि आतिश दोन बंधूंची जोडी, दोन भावांची जोडी जी मात्र आपण नक्कीच न्यू गोल्डन बावधन संघाकडून सलामीला पाहतोय. पहिला चेंडू फटका केलाय. ओ इथे मात्र काय चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर. चौकार चार धावा फोर रन्स.
शांत ए दिसतोय शांत बघू नको अंत, याला समजतो काय मला, याला समजतो काय? हे बघ माझी एंट्री झाली, आता पळून जायचं ना.
Thank you D J. चौतीस धावा धावफलकावरती आहे. जवळजवळ चौतीस धावा आहेत ना चौकार आणि षटकाराने बनवले गेले. एकही सिंगल अजूनपर्यंत घेतली गेली नाही आहे. इथे मात्र राहुलवरती देखील त्याच प्रकारचं आक्रमण सोडलं. आपण पाहिलं नक्की दुसऱ्या साईडने आक्रमण सुरू होतं. Aatish kumbhar नक्कीच आक्रमण करत होता. आता मात्र आशिषला स्ट्राईक भेटले आणि आशिष देखील त्याच प्रकारचं आक्रमण चढवतो आहे. हो, पुन्हा एकदा बिग हिट केलाय. चेंडू इथे सीमारेषेच्या बाहेर, षटकार सहा धावा.
D J Rahul in the mix.
Thank you D J. या स्पर्धेच्या निमित्तानं दत्तभाऊ भिलारे, त्याचप्रमाणे रुपेश शेठ दहीबाते, अतुल भाऊ आखाडे या देखील मान्यवरांचं शुभागमन, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. पुन्हा एकदा चेंडू गॅपमध्ये, पुन्हा एकदा चौकार, चार धावा.
झाली नजर काळूबाई घेवा पदर.
H R K K.
Thank you D J. इथे आपण पाहतोय डीजे thank you. चव्वेचाळीस धावा धावफलकावर, त्या चव्वेचाळीस आहेत ना चौकार आणि षटकाराने बनवल्यात. हो, इथे हा चेंडू खेळला राहुल खोंडगे चेंडूपर्यंत येतोय. इथे मात्र एक सिंगल पळून पूर्ण होईल. सिंगलचं पंचेचाळीस धावा धावफलकावरती पॉवर प्लेचा खेळ सुरू आहे. पहिले षटक आपण पाहिलं नक्कीच कृष्णाने हाताळलं थोडंसं महागडं, तीस धावा खर्च केल्या. देखील राहुल आपण पाहतोय चार चेंडू आतापर्यंत टाकतोय, चारमध्ये पंधरा धावा जरूर खर्च केल्यात. पंचेचाळीस धावा धावफलकावरती स्थिर आहेत. हो, फटका खेळला, हे तर लक्ष किती माझा दूरवरती आहे. कृष्णा कालकर खूप दूरवरती राहिला आहे. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चौकार चार धावा. Thank you D J.
गोल गोल कमड्याला कवड्याला चांद काही गाजतय.
Thank you D J. एकोणपन्नास धावा धावफलकावरती आहेत. इथे मात्र अजूनही पॉवर प्लेच्या एका चेंडूचा खेळ जो मात्र आपण पाहतोय बाकी असणार आहे. राहुलवरती थोडी देखील आक्रमण चढवलं. एकोणीस धावा धावा एका साईडला Aatish kumbhar सात चेंडू चौतीस धावांची आतिषबाजी खेळी, तुफानी खेळी जी मात्र मैदानामध्ये करतोय. हो फुलटॉस इथे मात्र काय एवढा जोरात फटका, वेग होता की नक्कीच फिल्डर बीट होतोय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चौकार चार धावा. Thank you D J. इथे आपण पाहतोय दोन षटकांचा खेळ संपला आणि दोन षटकांच्या समाप्तीनंतर न्यू गोल्डन बावधन संघाची धावसंख्या अर्धशतक पूर्ण होत आहे. त्रेपन्न धावा धावफलकावरती बनवल्या गेल्यात. एका साईडला आतिशचं आक्रमण, दुसऱ्या साईडला आशिषची सुंदर त्याला साथ भेटली आहे आणि धावसंख्या त्रेपन्न धावा आहेत. या सामन्याचा पहिला डाव संपला की आपण अंतिम चारचे लॉट्स करणार आहोत. सेमीफायनल नक्कीच आपण लॉट्स करणार आहोत. तो चालू सामन्यातील विजेता संघ आहे त्याचे विनर म्हणून नक्की चिठ्ठी असणार आहे. आणि त्यानंतर आपण पाहिलं रायझिंग स्टार पिरंगुट संघ, बावधन फोर्स बावधन संघ, किरण भाऊ साठे स्पोर्ट फाउंडेशन वालेन डोंगरगाव संघ आणि चौथी चिठ्ठी जी मात्र चालू सामन्यातील विजेता संघ. असा नक्की आपण अंतिम सेमीफायनलचे चारचे नक्कीच लॉट्स करणार आहे. पहिला डाव संपला की आपण लॉट्स करणार आहोत मुख्य मंचावरती. तिन्ही संघाच्या संघांना किती यायचं आहे. चला बावधन स्पोर्ट बावधन संघाचा संघनायक, रायझिंग स्टार पिरंगुट संघाचा संघनायक, किरण साठे स्पोर्ट फाउंडेशन वालेन डोंगरगाव संघाचा संघनायक. हो नागेश नक्की चेंडूवरती आलाय. चला तिन्ही संघाच्या संघनायकाला विनंती मुख्य मंचावरती यायचं आहे.
गावचे माजी सरपंच बाळासाहेब साठे,
हडशीगावचे माजी सरपंच सन्माननीय बाळासाहेबजी साठे या देखील मान्यवरांचं शुभागमन, त्यांना देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
युवा नेते श्रीकृष्ण मित्रमंडळाचे अध्यक्ष सचिन शेठ सचिन भाऊ काले,
श्रीकृष्ण मित्रमंडळाचे अध्यक्ष सन्माननीय सचिन भाऊ कालेकर या देखील मान्यवरांचं शुभागमन, त्यांचं देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत.
सचिन साठे सचिन साठे आता
सन्माननीय सचिन भाऊ साठे आधारस्तंभ या देखील मान्यवरांचं शुभागमन, या देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. इथे मात्र पाहते दोन धावा पळून पूर्ण छप्पन्न धावा धावफलकावरती आहे. आपण पाहिलं पहिल्या दोन षटकामध्ये पॉवर प्लेच्या दोन षटकामध्ये नक्कीच सुरेख फटकेबाजी नक्कीच आपण बावधन संघाकडनं पाहिली. इथे मात्र प्रवीण सुरेख गोलंदाजी साकारतोय. हे नक्कीच सिंगल डबल खर्च केला, मोठा फटका नक्कीच खेळू दिला नाहीये. पुढचा चेंडू हो इथे फटका खेळला, गॅपमध्ये चेंडू आहे. इथे मात्र आपण पाहतोय वन बाउन्स टू बाउन्स, चेंडू सीमारेषेच्या बाहेर, चौकार चार धावा फोर रन्स.
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला केला शृंगार आज घातलं या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी गाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी.
Thank you D J. चौकरमध्ये साठ धावा धावफलकावरती. एका साईडला Aatish kumbhar अकरा चेंडू चव्वेचाळीस धावांची तुफानी आतिषबाजी खेळी जी मात्र आपण मैदानामध्ये पाहतोय. त्याला वाळेण डोंगरगाव संघाचा संघनायक मंचावरती या. हो, इथे समोरच्या बाजूने चेंडू होता स्लॉट मध्ये, त्याला पाठवून दिले पार्किंग प्लॉट मध्ये. षटकार सहा धावा.
रंग में रंग लिया चोला हम श्री राम पुजारी हैं। रंग में रंग लिया चोला हम श्री राम पुजारी हैं। भगवा रंग में रंग लिया चोला हम श्री राम पुजारी हैं। हम भगवाधारी हैं, सुनो जी हम भगवाधारी हैं।
चला चेंडू घेऊन सामना सुरू करून द्या. पंच चेंडू आहेत. आलाय मॅच बॉल आलाय. सहासष्ट धावा धावफलकावरती आहेत. Sixty six runs on board. तिसरं षटक सुरू आहे. आतापर्यंत पाच चेंडू प्रवीणने हाताळले, तेरा धावा खर्च केल्यात. एका साईडला Aatish kumbhar बारा चेंडू पन्नास धावा पूर्ण करतोय. हो, पुन्हा एकदा मिस टाइम फटका. क्षेत्ररक्षक दूरवरती गॅपमध्ये चेंडू आहे. चेंडू मात्र अडवण्याचा प्रयत्न अगदी सीमारेषेजवळ चेंडू आपण पाहते अडवला जाईल, फेकी केली जाईल. दोन धावा पळून पूर्ण. इथे आपण पाहते Aatish kumbhar आजच्या दिवसभरामधलं पहिलं अर्धशतक पूर्ण करतोय. तेरा चेंडू आणि बावन्न धावा ज्या मात्र आतिशच्या बॅट मधून येत आहेत. धावसंख्या जर पाहिली तीन षटकांच्या समाप्तीनंतर अडुसष्ट धावा धावफलकावरती आहेत. तीन षटक संपले, अडुसष्ट धावा बनवल्या गेल्यात. अजूनही पहिल्या डावातील बारा चेंडूंचा खेळ जो मात्र बाकी असणार आहे. या सामन्याचा पहिला डाव संपला की आपण अंतिम चार सेमीफायनलचे लॉट्स करणार आहोत. रायझिंग स्टार पिरंगुट संघ, त्यानंतर बावधन स्पोर्ट बावधन संघ आणि त्यानंतर किरण भाऊ साठे स्पोर्ट फाउंडेशन वाळेण डोंगरगाव संघ आणि चालू सामन्यातील विजेता संघ अशी चिठ्ठी असणार आहे.
कुठे गेले? या सर या.
खरं तर आपण पाहिलं Aatish kumbharने चालू सामन्यामध्ये बारा चेंडू पन्नास धावांची खेळी केली होती आणि हा विक्रम आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये जर पाहिलं ना तर सिक्सर किंग युवराज सिंग यांच्या नावावरती असणार आहे. आपण दोन हजार सातच्या वर्ल्ड कपमध्ये इंग्लंड विरुद्ध नक्की त्यांनी सुंदर आतिषबाजी केली होती. सहा चेंडू सहा षटकार खेळले होते. स्टुअर्ट बॉर्डला मारले ते सहा षटकार मात्र आपण अजूनही अजूनही असंख्य भारतीयांच्या लक्षामध्ये असणार आहे. इथे मात्र आतिश देखील त्याच प्रकारची खेळी करतोय. बारा चेंडू पन्नास नक्की त्याने बनवल्या. इथे मात्र होईल चौथ्या षटकाला सुरुवात. पण राहुल खोंडगे गोलंदाजी मार्कवरती आहे.
स्ट्राईक एंडला पण पाहतोय आशिष. हो, इथे मात्र राहुलच्या पहिल्या चेंडूवरती आक्रमण चढवलंय. चेंडू सीमारेषेच्या बाहेर, षटकार सहा धावा. हर्षीगावचे होते सुशांतजी लोरे आणि ओमकारजी कालेकर या देखील मान्यवरांचं शुभागमन, त्यांना देखील मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. हो, इथे मात्र दुसरा चेंडू सुरेख टाकला गेला, गती परिवर्तन केलं गेलं. दुसरा चेंडू मात्र डॉट बॉल आहे. धावसंख्या पहिले चौऱ्याहत्तर धावा धावफलकावरती आहे. चौथं षटक सुरू आहे. चौऱ्याहत्तर आतापर्यंत बनवले गेलेत. एका साईडला पण पाहतोय Aatish kumbhar तेरा चेंडू बावन्न धावांची खेळी करतोय, तर दुसऱ्या साईडला पाहिलं तर आशिष कुंभार त्याचा छोटा बंधू सात चेंडू बावीस धावांची देखील नक्की सुंदर साथ जे मात्र आतिशला मैदानामध्ये देतोय. हो, पुन्हा एकदा पुन्हा एकदा चेंडू होता स्लॉट मध्ये, त्याला पाठवून दिले पार्किंग प्लॉट मध्ये. षटकार सहा धावा.
लखबाय कोतऱ्याच आलाय भेटीला, लखबाय कोतऱ्याच आलाय भेटीला.
Thank you D J. आपण या स्पर्धेमध्ये पाहिले एकशे सात धावा देखील बनवल्या गेल्यात. सहा षटकांच्या सामन्यामध्ये इथे पाच षटकांचा सामना आहे. तीन पॉईंट तीन एवढा खेळ संपला गेला आहे. अजूनही नऊ चेंडूंचा खेळ बाकी आहे. आता धावसंख्या बोलते ऐंशी धावा धावफलकावरती आहेत. हो, इथे मला नक्कीच आड्या बॅटने फटका जरूर खेळला गेला आहे. एक सिंगल पळून पूर्ण होती आहे. त्यामुळे मात्र चेंडूपर्यंत आलाय निलेश, अडवतोय, फेकतोय, तोपर्यंत पाहिलं तर दोन धावा ज्या मात्र पळून पूर्ण होत आहेत. दोन धावांचं ब्याऐंशी धावा ज्या मात्र धावफलकावरती असणार आहेत. आशिष कुंभार इथे मात्र नऊ चेंडूला सामोरे गेलाय. तीस धावा त्याच्या बॅटमध्ये येत आहेत. दुसऱ्या साईडला इथे फटका समोर म्हणजे नागेश चेंडूच्या खाली येतोय. इथे मात्र टिपलं झेल, फलंदाज होतोय बाद. समोरील ब्लॅक स्क्रीनच्या समोर उभे असलेले खेळाडू बावधन स्पोर्ट बावधनचे खेळाडू महेश, थोडी विनंती आहे ब्लॅक स्क्रीनच्या साईडला बसा, प्रेक्षक गॅलरीमध्ये बसा. इथे मात्र
मुळीच नव्हता रे कान्हा, कान्हा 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 माझ्या मनात. मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
Thank you D J. ब्याऐंशी धावा धावफलकावरती. आतापर्यंत नवीन बॅटर आपण पाहतोय आदित्य राजावत मैदानामध्ये आहे. आशिष नक्की सुंदर खेळी करून बाद होतो आहे. याची जागा बनवणे आदित्य मैदानामध्ये आहे. पहिला चेंडू फटका खेळला, क्षेत्ररक्षक दूरवरती वन बाउंड चेंडू कलेक्ट करते, धावेसाठी नकार कळवला जातोय. इथे मात्र पहिलं षटक संपलं जाईल. चौथं चार षटकांचा खेळ संपला गेला. ब्याऐंशी धावा, eighty two runs on board. आता मात्र पहिल्या डावातील अखेरचा एका षटकाचा खेळ जो मात्र बाकी असणार आहे. इथे होईल अखेरच्या षटकाला सुरुवात. इथे आपण पाहतोय अखेरचे षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती प्रवीण साठे. प्रवीणने आधी एक षटक हाताळलं होतं, पंधरा धावा खर्च केल्या होत्या. किरणदादा लायगुडे विनंती आपल्याला मुख्य पंचावर नक्कीच यायचं आहे. किरणदादा लायगुडे, हो पहिला चेंडू डॉट टाकला गेलाय. किरणदादा लायगुडे विनंती आपण मुख्य व्यासपीठावरती यायचंय. पुढचा चेंडू, हो बॅटची कडा, चेंडू वेस्टँडच्या मागे, विकेट किपर बीट, मागचा बॅकअप देखील बीट होतोय आणि चेंडू सीमारेषेच्या बाहेर. चौकार चार धावा फोर रन्स.
अग नऊवारी साडी नेसून बायकी लुगडी आणि माहूर गडाला रेणुका खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बायकी लुगडी, माहूर गडाला रेणुका खेळते फुगडी.
Thank you D J. शहाऐंशी धावा धावफलकावरती. अजून आपण पाहतोय पहिल्या डावातील चार चेंडूंचा खेळ जो मात्र बाकी असणार आहे. आता नक्कीच बलाढ्य धावसंख्या धावफलकावरती उभारली गेली. धावसंख्येवरती मला नक्कीच सह्याद्री उभा केलाय. शहाऐंशी धावा धावफलकावरती आहेत. पुढचा चेंडू घेऊन पुन्हा एकदा प्रवीण तयार आहे. हो रिव्हरचा अटेम, इथे मात्र पुन्हा एकदा झेलचा अटेम, झेल सुटलाय, चेंडू फरार, सीमारेषे पार, चौकार चार धावा.
होती चर्चा तुमची होत झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. ओ तुम्ही नाद केलाय.
Thank you D J. चला किरण लायगुडे विनंती आपल्याला मुख्य व्यासपीठावरती बोलवलंय, लवकरात लवकर या. हो हा चेंडू मात्र सुरेख टाकला गेला, गतिवान चेंडू आहे. इथे मात्र बॅट आणि बॉलचा कुठलाही संपर्क नाही, चेंडू मात्र नक्की डॉट येतोय. नव्वद धावा धावफलकावरती स्थिर आहेत. एका गाडीच्या मोबदल्यामध्ये नव्वद धावा धावफलकावरती आहेत.
हो, डान्सिंग डाऊन फटका केला, चेंडू हवेत, रक्षक डाऊन the ball. इथे मात्र सुटला जाईल झेल, चेंडू फरार, सीमारेषे पार, चौकार, चार धावा.
H R K.
ए हेलो, पहचान कौन? हाँ वो मछली हूँ मैं जिसने सारे मछुआरों पे जाल डाला।
Thank you D J. आजच्या दिवसभरामधली सर्वोच्च धावसंख्या चौऱ्याण्णव धावा धावफलकावरती आहे. इथे म्हणणं की शतक झळकवलं जाईल का? सांघिक शतक झळकवलं जाईल का? एक चेंडू बाकी आहे. Aatish kumbhar एका साईडला चौसष्ट धावेवरती खेळतोय. अठरा चेंडू चौसष्ट. हो, इथे मात्र डान्सिंग डाऊन समोरच्या बाजूने आणि न्यू गोल्डन बावधन संघाचं सांघिक शतक जे मात्र धावफलकावरती रचलं गेले. एकशे एक धावांचं टार्गेट जे मात्र ठेवलं जात आहे. पहिलं डाव संपला गेला. न्यू गोल्डन बावधन संघाने बनवल्या त्या शंभर धावा, विजयासाठी एकशे एक धावांचं लक्ष. Aatish kumbhar काय फटको, सतरा चेंडू आणि सत्तर धावांची खेळी. अफलातून बॅटिंग आतिश कुंभारच्या मैदानामध्ये पाहिली आहे.